कंत्राटदारांनो, 35% द्या आणि देयक घ्या. वर्धा सार्वजनिक बांधकाम विभागातील नवीन योजना. साहेबांनी पोसला दलाल. दलालाच्या माध्यमातून कंत्राटदारांना कमिशनची मागणी. मुरुमाचे देयक देण्याकरिता 35% लागणार. मुख्य अभियंतासमोर कंत्राटदारांनी मांडली व्यथा. मुख्य अभियंता नागपूर या प्रकरणात कारवाई करतील का?
वर्धा शहरातील सदैव चर्चेत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयातून एका नवीन चर्चेला उधाण आलेलं आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या शुभारंभ प्रसंगी वर्धेतील स्वावलंबी मैदानाचे सपाटीकरण करण्याचं काम वर्धेतील एका कंत्राटदारामार्फत करण्यात आले होते. तसेच अद्यापही त्या कंत्राटदाराचं देयक मात्र देण्यात आलेलं नाही. परंतु या कंत्राटदाराला स्वतःच्या हक्काच्या पैशाकरिता एका दलालाच्या माध्यमातून चक्क देयकाच्या 35%ची रक्कम कमिशन स्वरूपात एका बड्या अधिकाऱ्यांनी मागितल्याची चर्चा आता संपूर्ण कंत्राटदार वर्गात जोर धरत आहे. तसेच या प्रकरणाची तक्रार वर्धेतील कंत्राटदारांनी मुख्य अभियंता नागपूर यांच्याकडे देखील केलेली आहे. एकीकडे कंत्राटदार वर्ग आत्मदहन करायला निघाला, तर दुसरीकडे मात्र या अधिकाऱ्यांनी दलालाच्या माध्यमातून धुमाकूळ घातल्याचे बोलले जात आहे. या संपूर्ण प्रकरणाची शहानिशा करून दोषींवर कारवाई होणार का? माझे कोणीही वाकडं करू शकत नाही या तोऱ्यात मिरवणाऱ्या या अधिकारी व त्यांच्या दलालाची भागीदारीचे पितळ उघडे पडणार का? याकडे संपूर्ण कंत्राटदारांचे लक्ष लागले आहे. Jansangramnews, Wardha.